पंढरपूरला. आली ही पंढरपूरला थाट करू पाळण्याला पुरवून हिची ग हौस. हिला नटवाकी हिला सजवाकी बैसली खुर्चीवरती. आली ही पंढरपूरला थाट करू पाळण्याला पुरवून हिची ग हौस. हिला नटवाकी हिला सजवाकी बैसली खुर्चीवरती. हिच्या आईला ओ हिच्या काकूला हौस ग भारी मोठी, हौस ग भारी मोठी. बसवून हिला वेली खाली, बसवून हिला वेली खाली, उटी लावून भरा ओटी ग बाईची, उटी लावून भरा ओटी. वाट पाहे बाळाची, वाट पाहे बाळाची, होण्याला आईची पुरवून हिची ग हौस. हिला नटवाकी हिला सजवाकी बैसली खुर्चीवरती. हिच्या अवतीन हिच्या भवतीन जमल्या ग मैत्रिणी येथे, जमल्या ग मैत्रिणी येथे. बोलवा म्हणती पतिराजाला, बोलवा म्हणती पतिराजाला, डोहाळे पुरवा गईचे बाई तुम्ही, डोहाळे पुरवा गईचे. 9 महिने झाले हिला थाट करू पाळण्याला पुरवून हिची ग हौस. हिला सजवाकी हिला नटवाकी बैसली खुर्चीवरती. आली ही पंढरपूरला थाट करू पाळण्याला पुरवून हिची ग हौस. हिला नटवाकी हिला सजवाकी बैसली खुर्चीवरती. भरल्या टिकलीची भरल्या जरीची साडी ही चमकत होती, साडी ही चमकत होती. भरुती हिरवा चुडा, भरुनी हाती हिरवा चुडा, लाजेने बघत होती बाई, लाजेने बघत होती.
9 महिने झाले हिला थाट करू पाळण्याला, माहेरी जाण्याची हौस. हिला नटवाकी, हिला सजवाकी, बैसली खुर्चीवरती. आली ही पंढरपूरला थाट करू पाळण्याला, पुरवूनी हिची ग हौस. हिला नटवाकी, हिला सजवाकी, बैसली खुर्चीवरती, बैसली खुर्चीवरती, बैसली खुर्चीवरती.